आमच्या घरात दररोज पहिल्या दिवशी जवळजवळ शंभराच्या वरतीच मोदक होतात. म्हणजे हो, सत्तर बित्तर आम्हाला माहितीच नाही.
इतकी
मी आणि माझी जाऊ आम्ही दोघी जणी हाताने वळतो मोदक आणि आम्ही मोदक घरीच करतो. ती आम्हाला आमची आवड आहे ती रादर. ट्रेनमध्ये वीस रुपयाची मिळायची आपली ज्वेलरी, तेव्हापासून ते आता मोठ्या मोठ्या दुकानांमध्ये जाऊन आपल्या ऐपतीप्रमाणे इमिटेशन ज्वेलरी घेणं, म्हणजे माझे डबे भरलेले असतात सतत.
मिळायची, बरोबर.
त्यामुळे माझी बाई म्हणते की अहो किती आणता किती आणता, म्हटलं असू दे ग, मरताना घेऊन जाईन वरती.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. स्टार प्रवाहाचा गणेशोत्सव सुरू आहे आणि विशाखा ते आपलं विशाखाताई नेहमीच पारंपरिक लुक पण दागिने अट्रॅक्टिव्ह. काय सांगशील लुक बद्दल?
अं, काय आम्हाला सांगितलं होतं की रंग अं, काहीतरी वाईन कलरचा आहे, त्यामुळे मग अं, कपाटा शोधली वाईन कलरचं काय आहे आपल्याकडे, तर पैठणी हाती लागली. ऍक्च्युली खूप धावपळ होते ग खरं तर, पण अं, छान जमवलंय सगळं, जमलंय छान. हेअर स्टाईल पासून दागिने थोडेसे वेगळ्या पद्धतीचे काय कॅरी करता येईल, सो ते असं जरा पारंपरिक अं, घालण्याचा प्रयत्न केलाय. तर वाईन कलर असल्यामुळे ही वाईन वाईन सारखी सजली आहे.
पण वर्ष अं, विशाखाताई, तुला असं वाटतं का की तुझं आणि दागिन्यांचं एक वेगळं नातं आहे? कारण का प्रत्येक ह्याच्यावर तुझं एक वेगळं
ऍक्च्युली मला ना ज्वेलरी प्रचंड आवडते. म्हणजे अं, म- ट्रेनमध्ये वीस रुपयाची मिळायची आपली ज्वेलरी, तेव्हापासून ते आता मोठ्या मोठ्या दुकानांमध्ये जाऊन आपल्या ऐपतीप्रमाणे इमिटेशन ज्वेलरी घेणं, म्हणजे माझे डबे भरलेले असतात सतत.
मिळायची, बरोबर.
त्यामुळे माझी बाई म्हणते की अहो किती आणता किती आणता, म्हटलं असू दे ग, मरताना घेऊन जाईन वरती.
पण हे लहानपणापासूनचीच आवड आहे.
हो, ऍक्च्युली खूप अं, लहानपणी नाही का जत्रेमध्ये जायचे, तर जत्रेमध्ये सगळी भावंड पिपाण्या आणि टोप्या आणि ते असे फुर्रेवाले काहीतरी घेऊन यायचे, फुगे फोडायचे बंदुकीने. पण मी मात्र मग दागिने, कानातले, बांगड्या ह्याच्यावरच माझा भर असायचा. त्यामुळे नटणं अं, मुरडणं फार आवडतं पहिल्यापासूनच.
खरं तर गणपती बाप्पा आणि प्रत्येकाचं नातं वेगळं असतं. विशाखाताई आणि बाप्पाचं नातं कसं आहे?
बाप्पाची मी लाडकी आहे असं मला वाटतं कायम, आणि बाप्पा माझा लाडका आहे कायम. कारण बऱ्याचदा आता गेली दहा पंधरा वर्ष मी जे काही करिअरमध्ये अ, काम करते आहे, म्हणजे या क्षेत्रामध्ये आपल्या काम करते आहे, तो सगळा बाप्पा माझ्याकडनं करवून घेतोय. तो बाप्पाचा आशीर्वाद आहे. नाहीतर हेच काम गेली अनेक वर्ष प्रत्येक कलाकार करत असतो, पण समहाऊ त्याला कुठेतरी स्टेज मिळतं, कुठेतरी त्याला बक्षिसं मिळतात, काहीतरी अ, लोकांच्या नज म्हणजे काय मनामनात अ, ठसून जातो तोच अभिनय. तर मला वाटतं की ते अ, ते आहे परमेश्वराचे आशीर्वाद आहेत. आणि मुळात अ, मी परमेश्वराचे कायमच आभार मानते की इतक्या योनींचा प्रवास करून कलाकाराचा जन्म येतो. त्यामुळे अ, मला असं वाटतं की हेच आम्ही खूप सगळे भाग्याचे आहोत. जे जे इथे कलाकार मंडळी आहेत ते सगळे आम्ही भाग्याचे भाग्याचे असे भाग्याचे आहोत.
नक्कीच. खरं तर घरात प्रत्येकाचा गणपती विराजमान असतो, पण जे सार्वजनिक मंडळ असतात त्यांच्यात देखील बाप्पा विराजमान होतो, त्याबद्दल तुला काय वाटतं?
अ, त्याबद्दल मला एवढं सांगायचं वाटतं की अ, पूर्वी कसं एक गाव एक गणपती असं असायचं, पण आता काय आहे की शहरं झाली आहेत मोठी मोठी, त्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये मोठे मोठे कॉम्प्लेक्सेस झाले आहेत, त्यामुळे त्यांना त्यांना उत्सव साजरा करण्याचा आनंद घ्यावा वाटणं हे काही चूक नाहीये. फक्त तो साजरा करताना अ, त्याची शिस्त, त्याचे नियम, त्याचं अम, काय म्हणूया छान चौकी न होता तो उत्सवपणे साजरा झाला पाहिजे. तर अ, उत्सव जेव्हा आपण साजरे होतो सगळ्या मंडपांमध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी मंडप पडतात, तर बऱ्याचदा ट्रॅफिक जाम होतं. तर या सगळ्याची काळजी त्या त्या सार्वजनिक मंडळांनी घेतली पाहिजे असं मला वाटतं, की जेणेकरून ट्रॅफिक अडणार नाही. आणि एक आहे, जसे आपण म्हणतो नाण्याच्या दोन बाजू असतात, तशी चांगली बाजू पण आहेच की. तर चांगल्या बाजू ह्या आहेत की त्या रंगमंचावर, त्या स्टेजवर गणपती निमित्त दहा दिवस जो मंडप पडतो तिथे होणारे कार्यक्रम, त्या कार्यक्रमातून आपल्याला आपलीच कला विश्वात छान छान कलाकार मिळतात, त्यात कलाकार घडतात, स्टेज फिअर जातं लहान मुलांपासून ते निबंध स्पर्धा असतात, वक्तृत्व स्पर्धा असतात, अनेक स्पर्धा असतात, बायकांना पाककृतीच्या स्पर्धा असतात, त्यामुळे एक वेगळं स्टेज मिळतं, त्यामुळे तोही एक उत्सवाचा आनंद आहेच.
खरं तर बाप्पाला पण नैवेद्य करतो विशाखाताई, तुझा नैवेद्यामधला आवडीचा पदार्थ कोणता आहे?
जो बाप्पाचा आहे तो जो मोदक जो आपण फक्त गणपतीच्या दरम्यानच करतो, त्यामुळे तो आमचा सगळ्यांचाच लाडका आहे. आमच्या घरात दररोज पहिल्या दिवशी जवळजवळ शंभराच्या वरतीच मोदक होतात, म्हणजे हो सत्तर बित्तर आम्हाला माहितीच नाही, आम्ही सगळे एकशे आठ.
इतके? ते पण हाताने ब- बनवलेले?
हो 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 आम्ही, मी आणि माझी जाऊ आम्ही दोघी जणी हाताने वळतो मोदक आणि आम्ही मोदक घरीच करतो. ती आम्हाला आमची आवड आहे ती रादर.
म्हणजे शं- मी एकवीस मोदक ऐकलेत, एकावन्न ऐकले,
नाही, रादर काय होतं, सगळा स्वयंपाक आम्ही हवं असतं कोणाकडनं तरी करून घेतो किंवा बायका मागवतो, पण मोदक जो बाप्पाचा प्रसाद आहे जो एकवीस ताटांचा बे लागतो तो आम्ही अं, आमच्या हाताने करतो आणि सगळ्या आमच्या सगळ्या फॅमिली मेंबर्सला पण आम्ही मोदक करावे अशीच इच्छा असते.
पण मोदक
आणि मग मोदकाचं जे पीठ उरतं मग त्याच्या निवगऱ्या करतो आणि मग त्याच्यावर संध्याकाळी ताव मारतो.
नक्कीच. खरं तर जाता जाता असा एक प्रश्न, बाप्पाकडे खूप मोठा खजिना आहे, त्या खजिन्यातली एखादी वस्तू जर तुला तुझी तुझ्याकडे ठेवायची असेल तर ती कोणती आहे?
अं, बाप्पाकडे खरंच खूप मोठा खजिना आहे. बाप्पाकडून कलापासून ते बुद्धीपर्यंत सगळंच आहे. तर अं, खरं तर त्यातला एक मोती त्यांनी ऑलरेडी आम्हा कलाकारांना देऊ केला आहे, पण त्याच अं, मोतीला पैलू पाडायचं काम अं, बाप्पाने आमच्याकडनं करून घ्यावं. तर अं, मला तो जो माझ्या कलेचा मोती माझ्या हातात परमेश्वरानं दिलाय तर तो अजून छान चमकू दे एवढीच मागणं आहे.
खूप thank you so much आणि गणपती बाप्पा.
मोरया.